नमस्कार, आपण बघत आहात M H twenty four news Maharashtra. मी संपादक सय्यद कलीम मुस्तफा. चला जाणून घेऊया आजची मुख्य बातमी. आज आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक रोहित निंबाळकर, जे की आजपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये, पण कालच्या लोकसभेच्या प्रचारासाठी आलेले उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या जाहीर सभेत तरुण असे माजी नगरसेवक राष्ट्रवादीचे रोहित निंबाळकर यांनी जाहीर प्रवेश केला. त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला लोकसभेच्या वेळेस उस्मानाबाद शहरातून मोठा हादरा बसलेला आहे. तर ह्यांचे जी प्रवेश केलेले आज रोहित निंबाळकरनी, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. ही जे निर्णय घेतला तुम्ही आज, ह्याच्या मागचं कारण काय की राष्ट्रवादी सोडून राष्ट्रवादीला जय महाराष्ट्र करून शिवसेनेमध्ये प्रवेश करून त्यांना हे म्हणत आहे, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की नेमकं हे प्रवेश कशासाठी. रोहितजी, आपल्या M H twenty four news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज जे आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोडून जे आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला काल, त्याचं ह्याच्या मागचं कारण काय?
नमस्कार, माझं संपूर्ण नाव रोहित शशिकांत निंबाळकर. मी माझ्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडूनच झालेली आहे. दोन हजार अकरा साली उस्मानाबाद नगर परिषदेची निवडणूक लढवून वयाच्या चोवीसाव्या वर्षी मी नगरसेवक म्हणून निवडून आलो. माझ्यासारख्या युवकांमध्ये चोवीसाव्या वर्षी जनतेने जो विश्वास दाखवला त्याच्या मागचं कारण असं आहे की त्यांना माझ्याकडून खूप अपेक्षा होत्या आणि माझं काम काम करायची प्रचंड इच्छा, प्रचंड ताकद माझ्या पाठीमागे उभे करून संघटन निर्माण करून मी विजयी झालो. गेल्या पाच वर्षामध्ये किंवा त्या पाच वर्षाच्या नगर नगरसेवक म्हणून काम क त्या कार्य कार्यकिर्दीमध्ये मला काही विचित्र अनुभव आले. जसे की मी एखादं कुठलं काम करून घेऊन गेलो तर नेमकं पक्षाचं ने नेतृत्व कोणाकडे हेच लक्षात येत नव्हतं. कधी अर्चनाताई पाटलांकडे जावं लागायचं, कधी अमोलभैया पाटोदेकरांकडे जावं लागायचं, म्हणजे कधी नंदूभैया राजे निंबाळकरकडे जावं लागायचं. म्हणजे नेमकं कोणाला बोलावं आणि कोणाकडून हे कामं करून घ्यावी हे समजून घेण्यातच माझं पहिले दोन वर्षे निघून गेले. एखादा मुख्याधिकारी नगर परिषदेने न न नेमला, एक वर्षामध्ये जर काही मनासारखी यांच्या कामं झाली नाहीत की त्याला पाठवून द्यायचं, दुसरा कोणीतरी आणायचा. पाच वर्षामध्ये पाच मुख्याधिकारी, पाच नगर परिषद नगराध्यक्ष बदलले. कदाचित यांचा कुठल्याच व्यक्तीवर विश्वास नसावा का, हे मला माझ्या मनामध्ये एक शंका निर्माण झाली. यांच्यापुढे, या नेतृत्वापुढे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शहर विकासासाठी कोणत्याही प्रकारचा अजेंडा नव्हता.
यांना फक्त आणि फक्त लाचारी आणि अविश्वास एवढंच कार्यकर्त्यांकडून पाहिजे.
म्हणजे तुम्हाला जी काय तो मान सन्मान मिळाला पाहिजे तो नगरसेवक असताना ते मिळालेलं नाही.
मान मान सन्मानाचा विषयच नाही हा. मला मान सन्मान नकोच आहे, कधी माझी अपेक्षासुद्धा नव्हती. लहानपणापासून मोठ्या आजपर्यंत मी एका स्वाभिमानाच्या संस्कारातून मोठा झालो आहे. मला काही कुठला मानाची अपेक्षा नव्हती. माझी इच्छा होती फक्त की मी ज्या प्रभागामध्ये मला लोकांनी निवडून दिले त्या ठिकाणी माझ्या प्रभागाचा विकास व्हावा, माझ्या प्रभागातली कामं व्हावीत. परंतु प्रत्येक वेळी काही ना काही नवीन कारणं काढून त्या कामाला टाळाटाळ करण्यात आलेली माझ्या बाबतीत करण्यात आलेली आहे.
म्हणजे तुमचे ज्यावेळेस तुम्ही नगरसेवक होता त्यावेळेस तुमचे कामं करण्यात आले तुमच्या प्रभागाचे, तुमच्या म्हणजे त्या ज्या वार्डात तुम्ही निवडून आला होता, ज्या लोकांनी हा अपेक्षा होत्या, ज्या लोकांनी तुम्हाला निवडून विश्वास दिला होता, तर ती विश्वासाला तुम्ही पात्र ठरणार असं त्यांच्या.
अगदी बरोबर आहे. हो, ज्या लोकांच्या अपेक्षा होत्या. हो हो, अगदी बरोबर आहे.
मग आता ह्याचा शिवसेनेमध्ये जाण्याचा उद्देश काय?
नाही, शिवसेने याच्या याच्या मागे मी मागे पाच वर्षात काम करत असताना नंदूभैया राजे निंबाळकर यांची काम करायची पद्धत मला फार आवडली होती.
ह्याच्या मागचं राजकारण काय?
अतिशय प्रामाणिकपणा, जे काम होतंय त्याला होच म्हणणार, जे नाही होत त्याला नाहीच म्हणणार. अतिक्रमणाचे विषय असतील, रस्त्यांचे विषय असतील, पाण्याचे प्रश्न असतील, या सर्व समस्यामध्ये अगदी व्यवस्थितपणे नंदूभैयांनी मार्ग काढून काम पा गेली पाच वर्ष गेल्या न दीड वर्षामध्ये काम काम केलं त्यांनी. त्यांनी त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून डावलण्यात आलं, त्यांना शिवसेनेतून उमेदवारी दिली, ते शिवसेनेत गेले आणि नगराध्यक्ष पण झाले. त्यांची निवडणूक लढवत असताना माझ्या प्रभागामध्ये मी निवडणूक लढवली नाही. ज्या उमेदवारांनी निवडणूक लढवली त्यांचा दुर्दैवाने पराभव झाला. कदाचित त्या लोकांचा गैरसमज असा झाला आणि त्यांनी राणादादांचे कानं भरले. थोडक्यात जे मी म्हणतोय आज की राणादादा फार कच्च्या कानाचे होते. या लोकांनी त्यांचा गैरसमज निर्माण केला आणि त्यांनी त्या गोष्टीवर विश्वास ठेवला आणि मला राजकारणापासून किंवा सामाजिक कार्यापासून मला एकदम वंचित ठेवलं त्यांनी.
वंचित केलं.
हो,
म्हणजे याचा अर्थ आहे की तुम्हाला ह्या गेल्या इलेक्शनच्या नगरसेवकच्या इलेक्शनमध्ये तुम्हाला तिकीट दिलं नाही का तुम्ही इलेक्शन लढवलं नाही?
नाही, हा प्रभाग खरं तर महिलासाठी, माझा जो जुना प्रभाग होता तो महिलांसाठी राखीव होता. त्याच्यामुळे माझ्या घरामध्ये माझी आई किंवा मिसेस या काही राजकीय यांना काही कुठलं पार्श्वभूमी नव्हती, त्याच्यामुळे त्यांनी निवडणूक लढवली नाही.
नव्हतं.
म्हणून त्यांनी म्हणून मी हे ह्या ती निवडणूक लढवण्याचा नकार दिला होता. परंतु ज्यांना उमेदवारी दिली त्या लोकांचा पराभव दुर्दैवाने पराभव झाला.
पण त्याला याचा अर्थ असा नाही की तो त्याला मी जिम्मेदार राहिलो.
नाही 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 बरोबर.
कदाचित उमेदवार चुकीचे असतील. मी तर ज्या पद्धतीनं मला प्रामाणिकपणे काम करायचं होतं ते मी केलं होतं.
आता शिवसेनेमध्ये जे गेलात आता आता लोकसभा निवडणूक चालू आहे, तर त्यासाठी आपण काय आता परिश्रम घेणार?
आता निवडणुकीला दोन दिवस राहिलेले आहेत, मतदानाला सॉरी दोन दिवस राहिलेले आहेत.
मतदानाला
तर माझ्या शहरामध्ये जे माझे नातेवाईक असतील, साई परिवारवरती प्रेम करणारे लोक असतील, माझा मित्रपरिवार असेल, सर्वांच्या भेटीगाठी घेऊन फोनद्वारे आणि आपल्या या न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी त्यांना एकच विनंती करतो की एक विश्वासू आणि भक्कम जर नेतृत्व आपल्याला पाहिजे असेल तर ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना प्रचंड मताने आपण निवडून देण्याची गरज आहे. त्यांच्याकडे एक ओमदादांकडे एक चांगला विकासाचा दृष्टिकोन आहे, त्यांना आपण यावेळी संधी दिली पाहिजे. ओमराजेंकडे बघायचं म्हणजे एक युवक आहेत, त्यांच्या इच्छाशक्ती आणि त्यांचे प्रयत्न हे आपल्याला पूर्वीपासून दिसून आलेले आहेत. आमदार असतानासुद्धा त्यांनी शहराच्या विकासासाठी प्रयत्न केलेले आहेत, भले त्यांना यश नसेल आले किंवा भविष्यात येतीलही, त्यामुळे त्यांना आपल्याला बळकट करणं फार गरजेचं आहे.
म्हणजे तुमची राष्ट्रवादीवर नाराजी तर आहे, तुम्ही राष्ट्रवादी सोडून दिली, आता तुमचं म्हणजे पक्ष जे आहे ते शिवसेना आहे काय, म्हणजे शिवसेनेमध्ये तुम्ही आता प्रवेश केलेला आहे, त्याच्यामुळं आता पुढील जी तुमचं कार्य असेल, आता एम एच ट्वेंटी फोर न्यूजच्या वतीनं तुमचं अभिनंदन आणि आमच्या एम एच ट्वेंटी फोर न्यूजच्या वतीनं तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हो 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 आता कायम कायम शिवसेना, कायम शिवसेना. हो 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 हो.
आपण बघत आहात M H twenty four news Maharashtra. मी सय्यद कलीम मुसा.